नाही, चैत चाललोय आपण. हो.
मग काय खातोय तू?
मी कुरकुरे खातोय.
कोणी घेतले तुला कुरकुरे? मम्मीने घेतले का?
दिदू, तू काय खाते बाळा?
आणि हा ड्रेस कोणी घेतलाय तुला? हा ड्रेस कोणी घेतलाय तुला? छान दिसतोय.
मम्मीने.
हा का? दिदू, कुठं चालली तू? दीदी माऊकडं.
यायचं, तू मावकडे चाललोय बाळा. मॉलला जायचं, ठीक आहे.
मॉलला जाऊन काय करायचं दिदू? होय ग? हा, चॉकलेट बॉल घ्यायचा. मग तू कसा खाणार? कसा खाणार तू? असा? वाव.
लय भारी आहे.
दिदू, कसं दिसतंय बघ बाहेर.
लय भारी दिसतोय.
काय बाळा?
काका आती. हा?
अरे.
स्टडी कंप्लीट झाला का?
स्टडी.
हा. चालत आणि नदी. तिकडं बघून, तिकडं फोटो काढ.
बरं, चला, ते झालं. आता कृष्ण, आता कृष्ण वासुदेव.
राधे राधे.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वा.
तुम्ही कधी शिकले गाडी?
गाडी खूप वर्ष झाली बाळा.
मग कोण शिकवली?
मी शिकलो.
मामा, मला कधी शिकवणार आहे?
मोठं झाल्यावरती. मोठं झालं, तुला सांगितलं ना, तिचं स्कूल असतं, मग ते स्कूलला जायचं, ड्रायव्हिंग शिकायची, मग ते लायसन देतात. लायसन दिले की मगच गाडी चालवायची. बरोबर ना? आता लहानपणी गाडी चालवायची नाही.
दिदू, काय आहे? कुठे घेतलं तू मंकीला? तुझ्या खांद्यावर घेतलं काय?
हे बघ बेबी.
हो, बेबी आहे. आवडलं तुला?
आलं मला.
चला.
इकडे.
हे नाही बाबा, हे चिकन मुलगा आहे, आपला नाही. अरे कोणाचा मुलगा आहे? कोणाचा आणलाय इकडे? याला बाहेर काढा.
दिला हे कुणाचा मुलगा आहे?
माझा आहे. ती म्हणते माझा आहे.
आमना आधीच फोटो काढून आलाय.
दिदू
फोटो काढून द्यायला काय?
पाहिजे तुला गाडी पाहिजे का? का बरं नको तुला गाडी? पण तुझ्याकडे पहिली गाडी आहे ना मयंक, तुझ्याकडे चार गाड्या आहेत आता घरी.
बेबी ऍक्च्युली नसेल फक्त की आहे.
प्रिन्स, चार गाड्या आहेत तुझ्याकडं.
बेबी ऍक्च्युली बिलिंग करतो ना मस्त.
बरे, तुझ्याकडे घरी ठार पण आहे, हे पण आहे. आहे ना तुझ्याकडे गाडी प्रिन्स?
बघा बरं.
आहे, पण तुझ्याकडं गाडी आहे, आहे ना मला? ओके, घेऊ आपण. ही घ्यायची दादाला. ओके, आणि तुला कोणती घ्यायची? काय काय बाळा घ्यायचे? बरं घेऊ, बुक करून जाऊ त्यांना म्हणू बुक करून ठेवा, मग आपण हार घेऊन येऊ त्याला घालायला, हाय की नाही? हार घेऊन येऊ पुढच्या वेळेस आलो की. हा, आणि मग असं असं ओपनिंग करायचं, त्याच्यावर लाल कपड टाकायचं आणि असं मग व्हिडिओ काढू तुझा.
हा.
चालेल ना? त्यांना बुक करून जाऊ, त्यांच्याकडे जाऊ. हा चालेल ना? पप्पांना सांगते बुक करायला. ओके ओके दादा
टायमिंग असतो ना.
नाही ना.
सांगते ना, असं असं म्हणजे दादा आता ओरडन ना मला म्हणून. ऐक ना दादा, त्यांना म्हणावं, ऐक ना
आता नाही ना किती ऑफर काही. आता किती झाला
ना की मग त्या दिवशी आपण येऊ गाडी न्यायला. ओके चालेल ना? येऊ ना त्या दिवशी, येऊ गाडी न्यायला. मग कधी यायचं? आत्ता आपल्या गाडीत पण बसन का ते येतात बरोबर, त्यांची मोठी ना टेम्पो असतो, त्याच्यात टाकून घेऊन येतात आपल्याकडे ते.
त्याच्या करा ना 10%.
आत्ता आहे ना ते पण नाही.
तुम्ही आता 10% करा की सर.
नका करू, नका घेऊ.
फोन फोन यायची.
हा
ऍड नाही का तिच्यावर?
मला भूत यायची.
ते दरे ना तुला ओरडल ते. माझं केस केस फोन फोन नाही बाबा इथं हे नाही.
मोबाईल चालू.
बघ.